नमस्कार, मी पायल, रेसिपी विथ पायल या कुकिंग चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण सुकी करंदी झणझणीत अशी फ्राय करणार आहोत, ते सुद्धा कांदा टॅमॅटो टाकून करणार आहोत. त्याच्या व्यतिरिक्त ह्यामध्ये आपण काहीच टाकणार नाही आहे. कमी साहित्यात हे खूप छान असं सुक्कट बनून तयार होणार आहे. अशा पद्धतीने झणझणीत सुक्कट आणि त्यासोबत भाकरी हे कॉम्बिनेशन तर खूपच भारी आहे. चला मग झणझणीत करंदी बनवायला सुरुवात करूया. आणि आपल्या रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. इथे सुकी करंदी घेतली आहे. ओली करंदीला सुकवून अशा पद्धतीने करंदीही केली जाते. इथे एका प्लेटमध्ये ही करंदी मी काढून घेणार आहे. ही जेव्हा करंदी घेतली तेव्हा मला त्यांनी साफ करून दिली होती, तरीसुद्धा मी एकदा ह्यामध्ये काही असेल तर मी साफ करून घेणार आहे. इथे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात की मी कशा पद्धतीने आता हे साफ करणार आहे. काही जर त्याच्यामध्ये दगड वगैरे काही असेल तर ते सुद्धा मी त्यामध्ये काढून घेणार आहे. करंदी करताना एकदा करंदी व्यवस्थित बघून घ्या की त्याच्यामध्ये काही असेल तर ते काढून घ्यायचं आहे आणि जर काही डोकं काढायचे असेल, शेपूट काढायचे असेल तर ते सुद्धा काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे सर्व करंदी मी व्यवस्थित साफ करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकतात. जेव्हा आपण सुकी करंदी घेतो तेव्हाच ती साफ करून सुद्धा ठेवायची, जेणेकरून जेव्हा आपल्याला बनवायचं असेल तेव्हा फक्त काढलं की पटकन ते बनून तयार होते, असं साफ करत बसायची गरज नाही. इथे एक पातेल्यामध्ये पाणी घेणार आहे आणि त्याच्यामध्ये साफ केली करंदी टाकणार आणि ते व्यवस्थित 4-5 वेळा त्या पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की कशा पद्धतीने ते पाण्यामध्ये मिक्स करून ते धुवून घ्यायचं आहे. ते करंदी व्यवस्थित साफ करून धुवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे करंदी ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकतात. त्यानंतर गॅसवर पातेल्यात पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये स्वच्छ करून घेतलेली करंदी त्यामध्ये टाकायचं आहे आणि ते करंदी त्या पाण्यामध्ये आपण 15-20 मिनिटांसाठी तसंच ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास ठेवलं तरीही चालेल. इथे सुकी करंदी करण्यासाठी लागणारे साहित्य, इथे कांदा उभा चिरून घेतलेला आहे, त्याचसोबत इथे टोमॅटोसुद्धा घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतली आहे, आलं लसूण मिरची याचं वाटण आहे आणि इथे आंब्याचं आंबट, त्याला आंबोशी असं म्हणतात. त्याचसोबत इथे कोथिंबीर घेतलेली आहे. इथे गॅसवर कढई ठेवायची आहे आणि कढईत तेल टाकायचं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे.
तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकायचं आहे. सुकी करंदी करताना त्यामध्ये उभा चिरलेला कांदाच टाका. त्यानंतर कांदा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांद्यामधले एक एक पाकळ्या ह्या वेगळ्या झाल्या पाहिजे. इथे तुम्ही बघू शकता की कांद्यातलं एक एक पाकळ्या ह्या व्यवस्थित वेगळ्या झालेल्या आहे. व्यवस्थित कांदा हा परतून घ्यायचा आहे. इथे व्यवस्थित कांदा हा परतून झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आलं, लसूण, मिरची याचं त्यामध्ये वाटण टाकायचं आहे आणि वाटणसुद्धा त्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्याचसोबत त्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा टाकायची आहे. जर तुम्हाला हिरवी मिरची टाकायची असेल तर टाका, नाही टाकली तरीही चालेल. त्यानंतर हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचं आहे आणि टोमॅटोसुद्धा त्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. टोमॅटोला छान असं शिजवूनसुद्धा घ्यायचं आहे. टोमॅटो लवकर शिजावा म्हणून त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर टोमॅटो लवकर शिजावा म्हणून आपण त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि इथे 2 मिनटं झाल्यानंतर ते झाकण काढून घ्यायचं आहे. आणि इथे टोमॅटो व्यवस्थित शिजला गेलेला आहे आणि चमच्याच्या साहाय्याने सुद्धा असं दाबून व्यवस्थित ते टोमॅटो मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे टोमॅटो, कांदा आणि आलं, लसूण, मिरची याचं वाटणसुद्धा इथे छान असं मिक्स करून झालेलं आहे. आणि त्यामध्ये आता आपण हळद, लाल तिखट घालणार आहोत. लाल तिखट म्हणजे हा घरचा मसाला आहे. त्याचसोबत ह्यामध्ये काश्मीरी मसालासुद्धा घालणार आहोत. काश्मीरी मसाला टाकल्यामुळे आपल्या भाजीला खूप छान असा रंग येतो. आणि त्यानंतर हे आपण गरम पाण्यामध्ये 15-20 मिनिटांसाठी ठेवलेली करंदी आहे आणि हे आता आपण त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने करंदी सुकट फ्राय करताना किंवा त्याची भाजी करताना ते आधी 15-20 मिनटं गरम पाण्यात ते भिजत ठेवायचे, कारण त्यामुळे ती करंदी मऊ होते. आणि तुम्हीसुद्धा करंदीची भाजी सुकट फ्राय करताना पाण्यामध्ये भिजून ठेवतात का, नक्की कमेंट्स करून सांगा. आणि इथे करंदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सर्व मसालेमध्ये. इथे तुम्ही बघू शकता की करंदी व्यवस्थित इथे मिक्स झालेली आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की आपल्या सुकट करंदीला किती सुरेख असा रंग आलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण आंब्याचं आंबट टाकणार आहोत, म्हणजे त्याला आंबोशी असं म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते नक्की कमेंट्स करून सांगा. त्यामध्ये तुम्हाला जे आंबट घालायचं असेल ते तुम्ही त्यामध्ये टाकू शकतात. आणि थोडीशी वरून आपण कोथिंबीरसुद्धा टाकणार आहोत आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे झाकण झाकून ते 5 मिनिटासाठी आपण तसंच ठेवणार आहोत आणि थोडंसं त्याच्यावरून आपण पाणीसुद्धा ठेवणार आहे, जास्त पाणी नाही ठेवायचं आहे. इथे 5 मिनटं झालेले आहे आणि ते परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता 5 मिनटं ठेवल्यामुळे ते किती छान अशी त्याला वाफसुद्धा आलेली आहे. आणि त्यामध्ये ते थोडंसं पाणी टाकायचं आहे. जे आपण गरम पाणी वर ठेवलं होतं तेच पाणी त्यामध्ये टाकायचं आहे. खूपच थोडंसंच पाण्याचा वापर करायचा आहे. परत आपण 5 मिनटासाठी ते झाकून ठेवायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की त्या सुक्या करंदीमध्ये थोडंसं पाणीसुद्धा दिसत आहे. अशा पद्धतीने हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. परत आपण ह्यामध्ये पाण्याचा वापर नाही करणार आहोत. आधीच थोडंसंच पाण्याचा वापर करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने इथे करंदी आपण झाकून परत ठेवून द्यायची आणि परत एक उकळ त्याची काढून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण गरम मसाला घालणार आहोत. गरम मसाला घातल्यामुळे आपल्या सुकट करंदीला खूप छान चव येते आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कधी पण गरम मसाला टाकल्यानंतर ते झाकून 2 मिनटं त्याची एक वाफ काढून घ्यायची आहे. आणि इथे 2 मिनटं हे झालेले आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की आपली सुकी करंदी ही किती छान बनून तयार झालेली आहे. आणि इथे तुम्ही बघा की करंदीला किती छान असं रंग आलेला आहे, तेवढीच ती खायला खूप छानसुद्धा झालेली आहे. आणि त्यामध्ये आपण आंब्याचं आंबट म्हणजे आंबोशी घातली आहे म्हणून त्याला अशी आंबट चवसुद्धा त्यामध्ये आलेली आहे. जर तुमच्याकडे त्यामध्ये आंबा घालायचं असेल, कच्चा आंबा, तर ते सुद्धा तुम्ही त्यामध्ये घालू शकता. आणि तुम्ही जर कोकम आगळ वगैरे काही घालत असेल तर ते सुद्धा त्यामध्ये वापरू शकतात. अशा पद्धतीने वरून हिरवी कोथिंबीर टाकायची आहे. जेव्हा आपण सुकट करंदी सुकट काही बनवतो त्यामध्ये कोथिंबीरीचा वापर हा थोडा जास्तच करायचा आहे. अशा पद्धतीने सर्व कोथिंबीर वरून टाकून घ्यायची आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपली गरमागरम सुकट करंदी ही बनवून तयार झालेली आहे. झटपट होते, तुम्हीसुद्धा हे नक्की बनवा. आणि तुम्ही ही सुकट करंदी फ्राय ही चपातीसोबत, भाकरी किंवा घावणे यासोबत खाऊ शकता. त्या सगळ्यांसोबत ही करंदी सुकी फ्राय खूप छान लागते. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंटसुद्धा करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या.